जय हिंद, नमस्कार. A1 Sugras रेसिपीमध्ये मी अमिता दाते आपणा सर्वांचं स्वागत करते. 15 ऑगस्ट स्पेशल रेसिपीमधील आजची ही 12वी रेसिपी. आज आपण करतोय 3 रंगांचे 3 भात. त्यासाठी मी इथं 3 कप बासमती तांदूळ घेतलेला आहे. तो चांगला धुवून निथळत ठेवणार आहे. हिरव्या रंगासाठी मी मटार भात करत आहे. अगदी वेगळ्या पद्धतीने केलेला हा मटार भात आहे. हा भात करण्यासाठी मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 ते 3 चमचे मटाराचे दाणे, थोडीशी कोथिंबीर आणि 1 इंच आलं, त्यात थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून काढून घेत आहे. एका कढईमध्ये 1 चमचा तूप घालून त्यामध्ये थोडासा खडा मसाला म्हणजे 2-3 वेलची, 4 लवंगा, 4 काळे मिरे आणि 1 दालचिनीचा तुकडा असं घालत आहे. आता यामध्ये आपण जो भिजवलेला तांदूळ होता त्यातली 1 वाटी तांदूळ मी परतून घेत आहे. ह्याला जास्त परतावं लागत नाही, अगदी थोडंसं परतून घ्यायचं असतं. आता मी हे अर्धा बाऊल मटार घालत आहे. आता परत तांदूळाबरोबर हा मटारही थोडासा परतून घेऊयात. आता यामध्ये आपण जी मटार आणि कोथिंबीरीची प्युरी केलेली होती ती घालत आहे. ही प्युरी तांदूळामध्ये चांगली मिक्स करून घेत आहे आणि थोडंसं भाजलेलं खोबरं आणि जिरं अशी एक पूड मी तयार करून ठेवलेली आहे ती घालत आहे. आता मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं पाणी घालत आहे. त्यामध्ये अजून पाणी घालणार आहे. एकंदरीत आपल्याला 2 वाट्या आणि थोडंसं पाणी असं लागणार आहे. नंतरचं थोडंसं पाणी हे आपण भात शिजल्यानंतर कसा फडफडीत पाहिजे त्यावरती अवलंबून ठेवायचं.
यामध्ये मी 1 चमचा आणि थोडंसं असं मीठ घातलेलं आहे, थोडीशी साखर घातलेली आहे, म्हणजे अर्धा चमचा साखर घातलेली आहे. आणि आता थोडंसं पाणी घालून त्याला एक चांगली वाफ आणत आहे. हे बघा, 10 मिनिटांनी भात अगदी खूप चांगला झालेला आहे. आता ह्यामध्ये मी थोडंसं म्हणजे 1 चमचाभर तूप घालून थोडा वेळ भात तसाच झाकून ठेवणार आहे. भात हलवताना मात्र अगदी मोकळ्या हाताने आणि हलक्या हाताने हलवा, म्हणजे भाताचं शीत मोडणार नाही. हा असा मटार भात आपला झालेला आहे. अगदी कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आता आपण पांढऱ्या रंगाचा म्हणजे अगदी साधा भात करणार आहोत. ह्या पाण्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालून हे पाणी चांगलं उकळून घेतलं व त्यामध्ये 1 वाटी आपण जो धुतलेला तांदूळ होता तो तांदूळ घालून एक वाफ आणायला ठेवलेला आहे. अगदी ही वाफ 5 ते 7 मिनिटात छान आलेली आहे. मला थोडंसं पाणी कमी वाटलं म्हणून मी थोडं पाणी घातलेलं आहे. 1-2 मिनिटांनी गॅस बंद करणार. आता आपण तिसऱ्या रंगाचा म्हणजे केशरी रंगाचा भात करायला घेऊयात. केशरी रंगाचा केशर भात. आता एका कढईमध्ये 1 चमचा तूप घालून त्यामध्ये 4 लवंगा, 4 वेलदोडे आणि एक छोटासा दालचिनीचा तुकडा घालून परतला. त्यामध्ये एक 8-10 काजू घालूनही परतले. यामध्ये 1 वाटी धुतलेले तांदूळ आणि 2 कप आणि थोडंसं पाणी घालून चांगली वाफ द्यायला ठेवूयात. आत्ता आपण एक 4-5 चमचे कमी पाणी घातलेलं आहे, कारण नंतर आपण ज्या प्रमाणात साखर घालतो आणि नंतर त्याचा पाक तयार होतो त्या प्रमाणात पाणी ॲडजस्ट करावं लागतं. यात आत्ता अगदी अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे, कारण कोणताही गोडाचा पदार्थ म्हटलं की मिठाने त्याला आणखीन चांगली रंगत येते.
हा भात आता चांगला मोकळा शिजवून झालेला आहे. त्यामध्ये आता मी एक अर्धी वाटी साखर घालणार आहे. माझ्या दृष्टीने अर्धी वाटी साखर ही पुरेशी आहे, पण काही काहींना थोडासा गोड लागत असेल तर त्यांनी अजून घातला तरी चालेल. यामध्ये मी केशर सिरप घालत असल्यामुळे तोही थोडासा गोडच असतो, म्हणून थोडीशी साखर कमी घातलेली आहे. माझ्या दृष्टीने अर्धी वाटी साखर हे प्रमाणसुद्धा परफेक्ट आहे. मी अगदी 1 चमचा केशर सिरप घालत आहे. हे घरी केलं असल्यामुळे चांगला केशरी रंग येणार आहे. केशर सिरप आणि भात चांगला मिक्स करून घेऊयात आणि झाकण ठेवून एक वाफ देऊयात. अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी अजूनपर्यंत तुम्ही A1 Sugras रेसिपीला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि लाईक आणि शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका. हा भात आता छान झालेला आहे. साखरेला जे पाणी सुटलेलं असतं ते आटवण्यासाठी एक 2 ते 3 मिनटं अजून गॅसवरती ठेवून एक वाफ देणार आहे. त्यामुळं भात साखरेमध्ये चांगला मुरतो आणि चांगला मोकळाही होईल. आता एक 5-7 मिनटं असंच झाकण ठेवून हा भात मुरवायला आपण ठेवून देऊयात. तोपर्यंत मी छान झेंड्याची मांडणी करते आणि तुम्हासमोर प्रेझेंट करते. हा झेंडा जर आवडला असेल तर लाईक मात्र जरूर करा.